नमस्कार, आपणा सगळ्यांचे खूप स्वागत आहे. मागच्या आपण आज आपण क्लास घेतोय आजचा क्रिस्टलवरचा. आज आहे कार्तिकी एकादशी, जी सर्वात मोठी एकादशी, देव उठणी एकादशी याला म्हणतात. जसं आपल्याला माहिती आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू झोपे जातात आणि आजच्या दिवशी ते उठतात. तर अशा या पवित्र दिवशी आपण क्रिस्टलचा क्लास सौ स्मिता जामदार यांच्याकडे घेत आहोत. क्लास घेण्यामागचं कारण काय आहे की आपण रोजच्या व्यवहारामध्ये जे क्रिस्टल्स वापरतो त्याचा उपयोग कसा होतो हा सगळ्यांना समजावा म्हणून याला क्लास म्हणते. ॲक्च्युली हे एक छोटंसं गेट टुगेदरच आहे की प्रत्येकाला ह्याची माहिती व्हावी. व्हिडिओ करण्यामागचं कारण काय आहे की आमच्यातले बरेचसे मेंबर अबसेंट आहेत की आम्ही मिळून जे अभ्यास करतो, ज्याला जी माहिती आहे तो ती त्याच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर हा एक छोटासा प्रयत्न आहे की व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जे आले नाही आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही आज जो काही अभ्यास करणार तो पोहोचवण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न सुरू आहे. तर थोडंसं रिकॅप घेऊयात, म्हणजे मागच्या अभ्यास वर्गामध्ये आपण काय काय अभ्यास केला. तर प्रश्न विचारला होता मला मैत्रिणीने की हे जे आपण क्रिस्टल वापरतो तर आपण म्हणतो की सजीव वस्तू आपल्याला चांगला रिझल्ट देतात, तर क्रिस्टल हे तर निर्जीव असतात, तर ते आपल्याला रिझल्ट कसे काय देतात? तर क्रिस्टल किंवा कोणताही दगड, अगदी तुम्ही देवळामध्ये देवाची जी मूर्ती बघता ती सुद्धा दगडाचीच मूर्ती असते. कोणत्या ना कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे दगड असतात, काही व्हाईट मार्बल मधले असतात, काही ब्लॅक मार्बल मधले असतात, असे वेगवेगळे मार्बल्स असतात आणि त्याच्यामध्ये त्या मूर्ती घडवल्या. पण कुठलाही दगड हा वर्षातून एकदा श्वासोश्वास घेत असतो आणि त्याचमुळे आपण कुठल्याही मूर्तीचं दर्शन घेतल्यामुळं आपल्यामधली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जा ती मूर्ती आपल्याला कायमच प्रदान करत असते. आणि म्हणूनच कुठल्याही मंदिरामध्ये टेन्शन असताना आपण गेलो की आपल्याला मेंटल पीस मिळत असतो. तर म्हणजे काय, तर क्रिस्टल म्हणजे काय, काही लोकांच्या म्हणण्यात दगड, तर हे दगड सुद्धा आपल्याला रिझल्ट नक्कीच देतात. तर सगळ्यात महत्वाचा दगड कोणता, की आता सध्या काळ कलियुग चालू आहे, लोकांना काय पाहिजे, लोकांना फक्त पाहिजे पैसा. पण मी म्हणते पैशापेक्षा लक्ष्मी आली तुमच्याकडं तर ती तुमच्याकडं खूप काळ टिकून राहते. असंही म्हटलं जातं की लक्ष्मी ही चंचल आहे, तर ती कशी काय टिकेल? मग त्यासाठीच आपल्याकडं जे क्रिस्टल्स आहेत की त्यांची आपण योग्य ठिकाणी घरामध्ये स्थापना केली आणि त्यांची योग्य ती काळजी घेतली, त्यांच्यावर योग्य ते सोपस्कार केले तर लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच विराजमान होते. तर सगळ्यात महत्त्वाचा क्रिस्टल कोणता की जो आपण घरामध्ये स्थापित केला तर त्याच्यामुळे आपल्याकडे येणारा लक्ष्मीचा स्रोत वाढू शकतो, तर तो आहे पायराईट. म्हणजे आता आपण जसं की मोबाईल उघडला की कुठे ना कुठे तरी आपल्याला जाहिरात दिसते, पायराईट, मनी मॅग्नेटचं ब्रेसलेट, मनी मॅग्नेटचे पिरॅमिड्स, एक्स वाय झेड, भरपूर ह्याच्यामध्ये प्रकार वेगवेगळे आहेत. तरी सुद्धा सगळ्यात तुम्हाला चांगला रिझल्ट कोणता क्रिस्टल देणार, तर तो क्रिस्टल आहे पायरेट. कसा असतो दाखवते, असं नको व्हायला की मी दाखवलंच नाही. हा आहे पायरेट. आता सगळे म्हणतात की हा शनीला रिप्रेझेंट करतो, दिसतोय हा असा असतो, ह्याच्यामध्ये हे चमकतात. हे जे चमकतात ऍक्च्युली हे शुक्राला रिप्रेझेंट करतात. शुक्र म्हणजे काय झाला, तर शुक्र म्हणजे परत लक्ष्मीच झाली, ऐश्वर झालं. आणि ह्याला शनीचा म्हणतात. तर शनी आणि शुक्र हे दोघंही मित्र आहेत आणि शनी तुम्हाला नेहमी योग्य मार्गाने लक्ष्मी किंवा योग्य मार्गानेच सक्सेस द्यायला तत्पर असतात. म्हणून असा हा जो पायरेट जो रत्न आहे तर हा शुक्राला पण रिप्रेझेंट करतो आणि शनीला पण. पण हा तुम्ही जर उत्तर दिशेला स्थापित केलात तर तुमच्याकडे येणाऱ्या लक्ष्मीचा स्रोत प्रचंड प्रमाणात वाढतो. कसा काय वाढतो ते सांगते तुम्हाला. की आता तुम्ही समजा साधारण एक किलोभर पायरेट तुम्ही घरी विकत आणलाय, एक छान काचेचा बाऊल घ्या, त्या काचेच्या बाऊलमध्ये हा पायरेट दाखवते कसा तो. हा असा छोटासा बाऊल आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही हा सगळा पायराईट एकत्र ठेवलाय. तर हा पायराईट ह्याच्याबरोबर एखादी पैशाची नोट, एखादं नाणं तुम्ही ठेवा आणि हे उत्तर दिशेला तुम्ही प्रस्थापित करा. प्रस्थापित केल्यानंतर आजूबाजूचा एरिया जेवढा जमेल तेवढा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. हा उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे, म्हणजे लक्ष्मीची म्हणण्यापेक्षा ही कुबेराची दिशा आहे. कुबेर तिथे, कुबेर कोण आहे तर लक्ष्मीचा आपण म्हणू स्टोअर किपर आहे. म्हणजे जी लक्ष्मी आहे, जे आलेला पैसा किंवा धन आहे हे राखून ठेवण्याचं काम कुबेर करतो. आणि म्हणूनच आपल्या घरी आपल्याला जर लक्ष्मी स्थिर व्हायला हवी आहे तर नॉर्थ म्हणजेच उत्तर दिशेला तुम्ही हा क्रिस्टलचा मनी बाउल करून जर ठेवलात तर तुमच्याकडे येणारा लक्ष्मीचा स्रोत वाढणार आहे. तर हा पायरेट नक्की काम काय करतो, तर हा पायरेट तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये वेगवेगळ्या संधी संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा तुम्हाला मदत करतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये वेगवेगळ्या संधी मिळतात तेव्हा काय होतं, व्यवसाय वाढतो. व्यवसाय वाढल्याने काय होतं, आपलं उत्पन्न वाढतं. म्हणजेच काय होतं, आपल्याकडे येणारा लक्ष्मीचा स्रोत हा पायराईट क्रिस्टल वाढवत असतो.